रामकृष्ण हरी मंडळी, आपण बघणार आहोत पंढरपूर येथील पुष्टीमार्ग आणि हिंदू पंथ कशा प्रकारे आहे. तर हिंदू पंथांचे संस्थापक पुष्टीमार्ग वल्लभाचार्य 1469 ते 1531 यांनी किमान दोनदा पंढरपुराला भेट दिली होती असे मानले जाते आणि त्यांच्या विठोबांच्या पथात विठ्ठलनाथ किंवा विठ्ठलनाथजी म्हणतात. पंथात लग्न करण्याची आणि मुले जन्माला घालण्याची आज्ञा दिली जाते, जेणेकरून ते वल्लभाचार्य म्हणून जन्माला येतील. मुलगा पुढे वल्लभाचार्याचा विवाह झाला आणि त्याचा दुसरा मुलगा आणि उत्तराधिकार हे विठ्ठलांचे स्वरूप म्हणून ओळखले गेले आणि त्याचे भाव विठ्ठलनाथ, ज्याला गोसाईजी असेही म्हणतात. पंथाच्या निधी स्वरूपापैकी एक म्हणजे विठ्ठलनाथजी त्यांच्या पत्नी यमुनाजीसह सन मुख्य लेख आणि समोरच पंढरपूर वारी संतांच्या पादुका धारण करून ज्ञानेश्वराची पालखी चांदीच्या बैलगाड्यातून आळंदीहून पंढरपूरपर्यंत नेली जाते आणि विठोबाशी संबंधित सण प्रामुख्याने वारकऱ्याच्या द्विवार्षिक यात्रेशी संबंधित असतात. यात्रेकरू आळंदी आणि देहू येथील पंढरपूर मंदिरात जातात. हे शहर अनुक्रमे कवी संत ज्ञानेश्वर आणि तुकाराम यांच्याशी जुळण्याचे आहे वाटते. हे विठोबाला समर्पित अभंग, भक्तिगीते गातात आणि कवी संतांच्या पालख्या घेऊन त्यांच्या नावाची पुनरावृत्ती करतात. वारकरी धार्मिक पूजनेत गुंतलेले आणि नाही तर ते केवळ देवतांचे दर्शन, दृश्य पूजा करतात. आषाढ, जून, जुलै अशी कीर्तिकी ऑक्टोबर, नोव्हेंबर एकादशीच्या आसपास प्रत्येकी 5 दिवस पुरोहिताशी विधिवत पूजा मर्यादित आहे, जेव्हा मोठ्या संख्येने वारकरी यात्रेमध्ये सहभागी होतो किंवा संख्येने वारकरी इतर दोन एकादशींना देखील मंदिरात भेट देतात. माघ आणि चैत्र या हिंदू महिन्यात 80,000 पेक्षा जास्त वारकरी आषाढ महिन्यातील शयनी एकादशीला 11व्या दिवशी यात्रेसाठी पंढरपुरात जातात. या शयनी एकादशी आणि प्रबोधिनी एकादशी कार्तिकीच्या पूर्वार्ध या दोन्ही विष्णूशी संबंधित आहेत. हिंदूंचा असा विश्वास आहे की विष्णू क्षीरसागर, दुधाचा वैश्य महासागर, मध्ये झोपतो आणि शेषनागाच्या पाठीवर झोपतो. त्याची झोप शयनी एकादशीला सुरू होते, तर झोपेला 11व्या आणि शेवटी 4 महिन्यांनंतर प्रबोधिनी एकादशीला तो झोपेतून जागा होतो. आषाढ आणि कार्तिकी मधील उत्सव या महिन्यातील पौर्णिमेपर्यंत चालू राहतात. मशालीच्या मिरवणुकीचा समारोप होतो आणि 11व्या शतकातील शिलालेखामध्ये एकादशीच्या यात्रेचा उल्लेख पंढरपुरात शयनी एकादशी आणि प्रबोधिनी एकादशीला महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री किंवा मंत्री महाराष्ट्र सरकारच्या वतीने पूजेचे विधी घटक करतात. या उपासनेला सरकारी महापूजा म्हणतात. चा एकादशी आणि समोरच चार एकादशी व्यतिरिक्त दुसऱ्याच्या रात्री पंढरपूर येथे एक जत्रा भरते, जेव्हा भक्त विठोबाच्या समोर मोठ्या स्लॅबवर रंगशिला नाचतात. मशालीच्या मिरवणुकीसह पंढरपूर मंदिरातील इतर उत्सवामध्ये हे समाविष्ट आहे. रंगपंचमी, जेव्हा देवाच्या पायावर गुलाल, लाल पावडर शिंपडल्या जाते आणि कृष्ण जन्माष्टमी, कृष्णाचा जन्मदिवस, जेव्हा भक्त 9 दिवस विठोबासमोर नाचतात आणि गातात. इतर पवित्र दिवसांमध्ये बुधवार, शनिवार आणि इतर सर्व एकादशीचा समावेश होतो.
जे सर्व वैष्णव धर्मात पवित्र मानले जातात. आणि समोरच भक्ती आणि कार्य कशा प्रकारे होतात. तिरुपती, चिरापल्ली, तामिळनाडू येथील 19व्या शतकातील चार हात असलेला विठोबा येथील विठोबाचे क्षेत्र आणि अकिंबो विष्णूंच्या स्वरूपात चित्रण केले आहे. विठोबाला समर्पित केलेल्या भक्ती कार्याचे वर्गीकरण वारकरी संप्रदाय, ब्राह्मण परंपरा आणि सायसर, ज्याला तृप्ती परंपरा म्हणतात, ज्याला वारकरी आणि ब्राह्मण या दोन्ही घटकाचा समावेश होतो. वारकरी ग्रंथ मराठीत, ब्राह्मण ग्रंथ संस्कृतमध्ये आणि तृतीय परंपरा हे मराठी ग्रंथ ब्राह्मणांनी लिहिलेले आहेत. परंपरा आणि वारकरी ग्रंथ भक्ती लीलामृत आणि भक्तिविजय यांचे महिपतीचे भक्ती लीलामृत महात्म्य आणि नामदेवाचे दीर्घ अभंग हे सर्व ग्रंथ पुंडलिकाच्या आख्यायिकेचे वर्णन करतात. ब्राह्मण ग्रंथामध्ये हे समाविष्ट आहे. स्कंद पुराणातील पांडुरंग महात्म्याच्या दोन आत्मा आणि 900 श्लोकांचा समावेश. पद्म आणि पुराणातील पांडुरंग महात्मा 1200 श्लोकांचा समावेश. भीम आत्मा पुन्हा आणि पुराणातील आणि तिसरे भक्त कार्य, ज्याला पुन्हा पांडुरंग महात्मा म्हणतात, जे विष्णू पुराणात आढळते. तिसरा परंपरा दोन ग्रंथामध्ये आढळते. ब्राह्मण श्रीधराचे पांडुरंग महात्मा 750 श्लोक असलेला आणि प्रल्हाद महाराजांनी लिहिलेला त्याच्या नावाचे दुसरे काम 181 श्लोकाचा समावेश आहे. वरील व्यतिरिक्त अनेक अभंग वारकऱ्यांच्या लहान मराठी भक्त कवी आणि अनेक स्तुती आणि श्रुती असे आहेत. त्यापैकी काही हरिदास परंपरेतील आहेत. यापैकी सर्वात प्रसिद्ध पांडुरंग आणि किंवा पांडुरंग ग्रस्त आणि ज्याचे श्रेय आदिशंकर दिले जाते, जरी या श्रेयात प्रश्नचिन्ह आहे. तीर्थवल्ली गाथा नावाचा मजकूर नामदेव किंवा ज्ञानेश्वराचे श्रेय दिलेले आहे, परंतु कदाचित अनेक कवी संतांना लेखनाचा संग्रह आहे. वारकरी श्रद्धा आणि विठोबाच्या उपासनेच्या प्रवाह प्रचारावरही केंद्रित आहे. इतर भक्तकार्य नामदेवाच्या मागे अर्थ विसा आणि विटेवरी उभा आहे आणि येई ओ विठ्ठल माझे माऊली रे या आरत्यांचा समावेश होतो. या आरतीचे विठोबाचे गातात, जे पिवळे वस्त्र विष्णूचे एक वैशिष्ट्य परिधान करतात आणि गरुड विष्णूचा पर्याय आणि हनुमान रामाचा भक्त विष्णू अवतारद्वारे सेवा केली जाते. शेवटी तेलुगू किंवा तेलानी रामकृष्ण 16वे शतक यांनी त्याच्या पांडुरंग महात्म्य या काळात विठोबा पांडुरंगाचा असा उल्लेख केला आहे. अशाच प्रकारे आपल्या चॅनलवर पंढरपूर येथील माहिती आणि पुष्टीमार्ग हिंदू पंथ सर्व प्रकारचे आपण बघत आहोत. त्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून आपल्यापर्यंत सर्व प्रकारचे व्हिडिओ येत राहतील आणि आपल्याला सर्व व्हिडिओ आल्याच्या नंतर आपल्याला माहिती होत राहील आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद मंडळी.